देहूच्या संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केल्याची वार्ता सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. पण आत्महत्या करण्याचं कारण समोर आलं नव्हतं. परंतु आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चार पानी चिठ्ठी लिहून ठेवली आणि आत्महत्येचं ठोस कारण समोर आलं, ते म्हणजे डोक्यावर असलेला कर्जाचा डोंगर. आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं. या घटनेमुळे देहू गावावर शोककळा पसरली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांनी बुधवारी साडेआठच्या सुमारास राहत्या घरी उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. शिरीष महाराज मोरे यांनी नुकतंच नवीन घर बांधलं होतं. खालच्या मजल्यावर आई वडील आणि वरच्या मजल्यावर शिरीष महाराज राहत होते. मंगळवारी रात्री मोरे वरच्या खोलीत आराम करण्यासाठी गेले. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजले तरी ते खोलीच्या खाली आले नव्हते. त्यामुळे घरातील सदस्य वरती गेले. दरवाजा वाजवला पण दार उघडलं जात नव्हतं. आतून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे दार तोडण्यात आलं. दार तोडल्यानंतर मोरे यांनी पंख्याच्या हुकाला उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. आत्महत्या करण्यापूर्वी मोरे यांनी चार पानी चिठ्ठी लिहून ठेवली. या चिठ्ठीमध्ये आई, वडील, बहीण, होणारी पत्नी, कुटुंब आणि मित्रांना त्यांच्या आयुष्यातल्या काही गोष्टी सांगितल्या. माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांनाही आहे. तरी मी त्यांची नावं आणि रक्कम चिठ्ठीत नमूद करतोय. एकूण बत्तीस लाखांचं कर्ज आहे. पैकी कार विकून सात लाख फिटतील. वरचे पंचवीस लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या. मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकतो, पण आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाहीये, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलतोय. त्याचबरोबर येत्या वीस एप्रिलला शिरीष महाराजांचा विवाह होणार होता. होणाऱ्या पत्नीला अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करता मी निघालोय. पण माझ्या सखे, तू कुठं थांबू नकोस, तुझ्या आयुष्य जग, अशी चिठ्ठी होणाऱ्या पत्नीला लिहिली. मोरे यांचं निगडी इथे इडली उपहारगृह होतं, परंतु त्यातून हवं तसं उत्पन्न मिळायचं नाही. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली असल्याचं देहू रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितलं. अधिक तपास देहू रोड पोलीस करीत आहेत. दरम्यान हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांच्या पार्थिवावर बुधवारी दुपारी चार वाजता वैकुंठ स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.